नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतो या महागाईच्या काळामध्ये मित्रांनो लोकांजवळ पैसे राहत नाही. सध्या तरी जे जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांच्याजवळ तरी खर्चायला पैसे नसतील, पैशाची अडचण असेल म्हणून ते हा व्हिडिओ बघत आहे. तर तुमच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तुम्ही सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, कारण आपलं चॅनल सरकारी योजनांचं एकमेव चॅनल आहे महाराष्ट्रातील. महाराष्ट्रातील भारत सेना चॅनल हे एकमेव यूट्यूब चॅनल आहे की या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हालासुद्धा जर सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही भारत सेना यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा भावांनो. ठीक आहे मित्रांनो, बघा या मागाच्या काळामध्ये पैसे लोकांना खर्च प्रत्येकाने मागणी वाढलेली आहे. एक काळ असा होता मित्रांनो की त्या काळामध्ये लोकांचा खर्च, लोकांना मोबाईल नव्हता. मोबाईल असेल बी तर एक 10 रुपयाचं रिचार्जचं एक छोटंसं हे म्हणत होतं चिठ्ठी, ती जर त्यांनी खोडली तर ते रिचार्ज मारत होता. परंतु आता तर प्रत्येकाजवळ स्मार्टफोन आहे. तो श्रीमंत असो की तो गरीब असो की तो बेरोजगार असो, प्रत्येकाजवळ मोबाईल आहे. आणि आहे पण तर असा आहे, कोणाला 10,000चा मोबाईल आहे, कोणाला 15,000चा मोबाईल आहे, कोणाजवळ 20,000चा मोबाईल आहे, कोणाजवळ 32,000चा मोबाईल आहे, कोणाजवळ 1 लाखाचा आयफोन आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे शौक. त्याचबरोबर म्हणजे लोकांचे शौक खूपच वाढलेले आहेत मित्रांनो. 300 रुपयाचा बॅलन्स झालेला आहे एअरटेलचं, 300 प्लस 350च झालेला आहे, 800च झालेला आहे. ठीक आहे, आणि आता सर्वांना एअरटेल जिओचाच पाहिजे, BSNL कोणाला पाहिजे नाही, कारण ते स्वस्त खराब क्वालिटी आहे म्हणतात. त्याला मान्य आहे, लोकांचे खर्च खूप वाढलेले आहेत. त्याचबरोबर आधीचे लोक मातीच्या घरामध्ये राहत होते, कौलारू घरामध्ये राहत होते किंवा असं सिमेंटने जे फ्लोरिंग करतात घरात तसे राहत होते. परंतु आता प्रत्येकाला घरामध्ये चांगली स्टाईल पाहिजे, आता प्रत्येकाला घरामध्ये चांगला AC पाहिजे, आता प्रत्येकाला घरामध्ये चांगला AC नाही, चांगला क्वालिटीचा महागाचा फॅन पाहिजे, ज्याने हवा लागली पाहिजे. ठीक आहे, आता प्रत्येकाला चांगले चांगले कपडे पाहिजे, आता प्रत्येकाला सरकारी नोकरी पाहिजे, आता प्रत्येकाला अतिशय सुंदर बायको पाहिजे. सर्वांच्या अपेक्षा पण आभाळाला टेकलेल्या आहेत, खर्च पण आभाळाला टेकलेले आहेत. ठीक आहे, कुठं गेलं काही आवडलं घेतलं खरेदी केलं. तुमच्याकडे ऑलरेडी टी शर्ट आहे, बाहेर गेला टी शर्ट आवडलं घेतलं टी शर्ट. तर मित्रांनो हा आता हे मी तुम्हाला समाजाबद्दल सांगितलं, आता तुमच्याबद्दल सांगतो. बघा मित्रांनो, सर्वप्रथम स्वतःचा खर्च कमी करायला शिका. जे गोष्ट आपल्याकडे आहे ते घेऊ नका. कपडा थोडासा फाटला तर शिवून घ्यायला शिका, टेलरकडे जाऊन थिगळ लावायला शिका. ठीक आहे, विनाकारण जर टी शर्ट असेल तर विनाकारण कपडे घेऊ नका. त्याचबरोबर जर शेतकरी असाल तर शेती सोडून शेतीसोबत एक योजना आहे मेंढपाळ योजना. ते मेंढपाळ योजनेअंतर्गत जा, माहिती काढा, म्हणजे तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन त्याचा फॉर्म भरा, अनुदान घ्या. मित्रांनो, कुक्कुटपालन योजना आहे. अशा बऱ्याचशा योजना आहे मित्रांनो. मत्स्यपालन योजना आहे. शेतीसोबत जोडधंदा करा, त्यातून उत्पन्न कमवा. शेतामध्ये चक्की टाकू शकता. शेतामध्ये तुम्ही अनेक अशा गोष्टी आहेत, जसं की मासेमारी झाली, कुक्कुटपालन झालं, ठीक आहे, सुवरपालन झालं, अशा अनेक गोष्टी आहेत. जोडधंदा स्थापन करा. मुलं असतील, बेरोजगार असाल, सरकार नोकरी लागत नसेल, वय झालं असेल, हार मानू नका. प्रायव्हेट कंपनीत अर्ज करा. ठीक आहे, ठीक आहे, तिथं लागा. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. कायम नकारात्मक लोकांपासून राहू नका, कारण हे नकारात्मक लोक जे असतात ते तुम्हाला मागे वळण्याचं काम करतात. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः बचत करायला शिका. ठीक आहे. एकच एक कपडे 10 वेळा धुवून स्वच्छ करून घाला. फाटलेलं असलं थिगळ लावा, आणखी स्वच्छ धुवा आणि घाला. कपडे धुतले की नवे होऊन जातात, हे गोष्ट लक्षात ठेवा. नवीन कपडे घेऊन मळवल्यापेक्षा जुने कपडे स्वच्छ धुवून नवे करा. काय म्हटलं मी? नवे कपडे घेऊन मळवल्यापेक्षा जुने कपडे धुवून नवीन करा. हे गोष्टला लक्षात ठेवा मित्रांनो. खूप परत मी एक वेळा तुम्हाला एक गोष्ट वाक्य सांगतो, लक्षात ठेवा हेच वाक्य. नवीन कपडे विकत घेऊन मळवल्यापेक्षा जुने कपडे स्वच्छ धुवून नवीन करा. समजलं? चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.